अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, रुद्राभिषेक कसा करावा. महादेवांची सेवा आहे, अति प्रभावशाली अशी सेवा आहे रुद्राभिषेक. बऱ्याच लोकांनी ऐकलेलं असेल की रुद्राभिषेक करतात, कसा करावा, काय करावा आणि अर्धवटच राहून जातात. कारण बरेच लोक काय करतात, रुद्री पठण करतात, म्हणजेच रुद्राभिषेक करतात. तर तसं नाही, त्याचे काही म्हणजे नियम असतात आणि संकल्पयुक्त जर ही सेवा केली त्याची फलश्रुती देखील अगणित असते. तर ही जी रुद्राभिषेकाची सेवा आहे ही सेवा कशासाठी करावी ते देखील आधी मी तुम्हाला सांगेल आणि सेवा कशी करावी ते नंतर मी तुम्हाला सांगेल. मात्र सेवा आपण कोणत्या कोणत्या कारणासाठी करू शकतो ते मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं जे आहे ते आहे व्यसनाधीनता. ज्या घरांमध्ये व्यसनाधीनता असेल त्या घरांमध्ये ही सेवा करावी. रुद्रयंत्र तुमच्या घरात असेल तर रुद्रावर करू शकतात, नसेलच तर महादेवाच्या पिंडीवर देखील तुम्ही अभिषेक करू शकतात. तुम्हाला काय काय वस्तू लागतील ते पण मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण कशासाठी करावी ते मी तुम्हाला सांगेल, म्हणजे तुम्हाला ओळखता येईल की आपल्या घरात काय आहे ते. रुद्र म्हणजे हा रुद्र जो आहे, रुद्र म्हणजे भगवान शंकर आहेत आणि ग्रहांचा अधिपती म्हणून रुद्र ओळखला जातो. तर तुमच्या कुंडलीमध्ये जर दोष असतील तर ते निवारण्यासाठी देखील ही सेवा तुम्हाला चालेल. पुढचं म्हणजे पितृदोष कमी होण्यासाठी, पितृदोष जर तुम्हाला असतील तर ते कमी होण्यासाठी सुद्धा तुम्ही रुद्राभिषेकाची सेवा करू शकतात. त्याच्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, रुद्र जे आहेत ते भगवान कालभैरवांचा एक अवतार आहेत आणि कालभैरव म्हणजेच कोण, तर भगवान शंकर जे आहेत त्यांचा अवतार असतो. खंडोबा जे आहेत ते सुद्धा भगवान शंकरांचा अवतार असतो. म्हणजेच काय, तर तुमच्या जर कुलदेव जे आहेत त्यांचा कोप किंवा त्यांचे दोष जर तुम्हाला लागलेले असतील तर ते सुद्धा निराकरण या सेवेने होऊ शकतात, हे सुद्धा होईल. पुढचं तुम्हाला सांगेल, बाहेरील बाधा जर तुमच्या घरात असेल, बाहेरील बाधा नंतर संबंध बाधा, दुर्धर आजार जे असतील. आता एका ताईंचा प्रश्न होता की ताई मी नेहमी आजारी असते, त्यांचा देखील प्रश्न होता, तर काहीतरी मला उपाय द्या किंवा सेवा द्या आजारपणावर, किंवा आजारपण जातच नाही आमच्या घरातून, तर त्यासाठी सुद्धा खूप सुंदर अशी सेवा आहे रुद्राभिषेकाची. पुढचं अजून सांगेल, मनोवांछित संततीसाठी, संतती तुम्हाला होत नाहीये, डॉक्टर दवाखाना करून थकलेले आहेत, तर त्यासाठी सुद्धा ही सेवा काम करेल किंवा या सेवेने प्रभाव पडेल. ठीक आहे, तर हे काही म्हणजे आहेत दोष जे असतात त्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता रुद्र अभिषेक करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी काय करायचं आहे किंवा काय वस्तू पाहिजे, तर तुमच्या देवघरामध्ये जी महादेवांची पिंड असते ती नंदी विरहित आणि साप विरहित असावी. नुसती पिंड जी असते ती आपल्याला हवी असते. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जल लागेल म्हणजेच पाणी लागणार आहे अभिषेकासाठी. गळती जर तुमच्याकडे असेल अभिषेक पात्र तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही हाताने पाणी टाकू शकतात. त्यापुढचं मी तुम्हाला सांगेल, तांब्याची डिश लागेल. तांब्याच्या डिशमध्ये महादेवांची पिंड ठेवून आपल्याला अभिषेक करायचा असतो, म्हणून तांब्याची डिश लागेल. आता खाली मोठं पात्र घ्या तुम्ही, कारण जल अभिषेक करण्यासाठी रुद्राभिषेक करायला आपल्याला जवळपास 1.5 तास लागेल, 1.25 तास लागत असतो. एवढ्या कालावधीमध्ये आपण जल अभिषेक करणार आहोत तर पाणी देखील लागणार आहे. पाण्याचं पण भांड आपल्या जवळ ठेवा, जेणेकरून अभिषेक करताना आपण उठणार नाहीत, म्हणून पाणी पण जवळ जास्तीचं घेऊन ठेवा आणि पात्र देखील मोठं ठेवायचं. आणि जे पाणी टपकेल आपलं, म्हणजे पाणी पडणार आहे महादेवाच्या पिंडीवरती, ते अगरबत्तीची काडी वगैरे ठेवा, म्हणजे कमी प्रेशरने पडेल, जास्त पाणी आपलं हे होणार नाही. या पद्धतीने लागत असतं. आता तुम्हाला जर सेवा चालू करायची आहे तर केव्हा करावी? कुठल्याही सोमवारी तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. कुठलाही सोमवार तुम्हाला जो वाटतोय की मला आता सेवा करायची आहे, ताईचा व्हिडिओ मी बघितलाय, अशा अशा गोष्टी माझ्या घरात आहेत, तर तुम्ही करू शकतात. तुमच्या घरात जर रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्रावर ही सेवा केली तरी चालेल. रुद्रयंत्र नाही तर महादेवांची पिंड घ्या, त्यावर तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, अभिषेक करण्यासाठी मंत्र स्तोत्र तर मी तुम्हाला सांगणारच आहे, त्याबद्दल इश्यू नाही. पण रुद्री पठण हे संस्कृतमध्ये असतं, ते तुम्हाला नाहीच जमलं तर तुम्ही मोबाईलला लावलं तरी देखील चालेल, त्यांच्या सोबत तुम्ही वाचन केलं तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. अभिषेक करत असताना तुम्हाला उठायचं नाही. एका जागी महादेवाची जी पिंड आहे ती ठेवली आणि आपण बसलो तर आपण देखील हलायचं नाही आणि महादेवाची पिंड देखील तुम्हाला हलवायची नाही. पूर्ण 1.25 तास 1.5 तास जो काही वेळ लागणार आहे त्यासाठी. जर तुम्हाला वस्तू काही लागत असणार तर दुसऱ्याला सांगा आणि मग ती वस्तू घ्या, पण तुम्ही जागेवरून उठायचं नाही या पद्धतीने. म्हणून बसतानाच आपण वस्तू आपल्या जवळ घेऊन ठेवायच्या, ठीक आहे. आता तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहे त्या दिवशी सकाळी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना तुमचं पूर्ण नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. मी एक स्वामी सेवेकरी आहे असं सांगायचं आहे. महादेवांना सांगावं की मी या अशा अशा कामासाठी किंवा अशा अशासाठी ही एक सेवा करत आहे. 41 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. 41 दिवस म्हणजे 1.25 महिना येऊनच जातो, पण 41 दिवस तुम्हाला बोलायचं आहे, म्हणायचं आहे संकल्पामध्ये, आणि ही सेवा मी अशा अशा कामासाठी करत आहे, ही सेवा माझ्याकडून करून घ्या, मी एक स्वामी सेवेकरी आहे. महाराजांना देखील विनंती करायची, महादेवांना देखील सांगावं की माझ्याकडून ही सेवा करून घ्या आणि संकल्प आपण सोडून द्यावा. संकल्प सोडल्यानंतर म्हणजे धरणं आणि सोडणं एकच आहे हे पण लक्षात घ्या. नंतर पण 41 दिवसानंतर तुम्हाला परत सोडायचा का तर नाही, हेच झालं. त्यानंतर झालं आपण सेवा चालू करायची आहे. सेवा चालू करत असताना महादेवाची पिंड जी आहे आपल्या घरातील उत्तर दिशा बघा, उत्तर दिशेकडे निमुळता भाग जो असतो तो येईल अशा पद्धतीने आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण अभिषेक करायला सुरुवात करायची आहे पाण्याने. आता अभिषेक करत असताना कोणते कोणते मंत्र स्तोत्र असतात ते मी तुम्हाला सांगेल, पण त्याआधी सांगेल तुमच्याकडे नित्यसेवेचा हा ग्रंथ जो असतो हा असणं खूप आवश्यक आहे, कारण या ग्रंथामध्ये सगळे काही माहिती जी आहे ती दिलेली असते. सगळे मंत्र स्तोत्र या ग्रंथामध्ये आहेत. ठीक आहे, त्यामुळे हा ग्रंथ तुमच्याकडे असणं खूप आवश्यक आहे. आता आपण सुरुवात करणार आहोत अभिषेकासाठी. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल आपण सेवा कुठल्या कराव्या. पाण्याचं तुमची गळती असेल तिच्यात पाणी टाकून सुरुवात करा किंवा हाताने स्वतः आपण पाणी टाकू शकतो. तर तुम्हाला सगळ्यात आधी स्वामी स्तवन म्हणायचं आहे एक वेळा. पुढचं नित्य ध्यान. नित्य ध्यान जे आहे ते या ग्रंथामध्ये तुम्हाला 31 पान नंबरवर मिळून जाईल. नित्य ध्यानमध्ये 26 ओळी आहेत, त्यापैकी तुम्हाला 19 ओळी ज्या आहेत ते म्हणाव्यात आणि 20 ओळी नंतर म्हणायचे आहेत, म्हणजे 20 पासून 26 पर्यंत नंतर जेव्हा अभिषेक पूर्ण होईल तेव्हा. मात्र जेव्हा स्वामी स्तवन म्हणावं, स्वामी स्तवनच्या नंतर नित्य ध्याने 1 पासून तर 19 पर्यंत लक्षात ठेवा म्हणावं. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, नंतर शिव कवच म्हणायचं आहे, त्यानंतर शिव महिम्न म्हणायचं आहे, नंतर रामरक्षा एक वेळा, Rudraadhyay जे असतात ते एक वेळा. Rudraadhyay हे 11 चमक आणि 11 नमक असतात, तर तुम्हाला 11 चमकचे देखील म्हणायचे आहेत आणि नमकचे 11 अध्याय देखील म्हणायचे आहेत. म्हणजेच Rudraadhyay दोघी म्हणजे 22 अध्याय येतात ते म्हणावेत. त्यानंतर श्री सुक्त हे एक वेळा, रुद्र गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विघ्ने महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, रुद्र गायत्री मंत्र हा म्हणायचा आहे 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र हा 11 वेळा. हे म्हटल्यानंतर कालभैरव अष्टक आपल्याला म्हणायचंय एक वेळा. ठीक आहे, या सेवा तुम्हाला अभिषेक करता करता म्हणायचंय. त्यानंतर तुम्हाला सांगेल हे काही मी सेवा बोलली ह्या तुम्हाला संस्कृतमध्ये जमल्या तर ठीक, नाही जमल्या तर तुम्ही प्राकृतमध्ये देखील म्हणू शकतात, काही हरकत नाही. तुमची भाषा देवाला कळेल, फक्त तुमचा भाव ठेवून तुम्ही ही सेवा करायची आहे. प्राकृतमध्ये देखील तुम्ही म्हटले तरी चालेल. त्यानंतर शिवनामावली येत असते. शिवनामावली जी आहे ती देखील आपल्या या ग्रंथामध्ये आहे. शिवनामावली म्हणजे 108 भगवान शंकरांचे नाव ते म्हणत असताना तुम्हाला सांगेल बेलपत्र असतील, बेलपान असतील तर ते तुम्ही वाहू शकतात. एक असो यथाशक्ती एक बेलपत्र परत ठेवा, परत उचला, परत असं टेकवायचं, परत असं, या पद्धतीने 108 वेळा तुम्ही वाहू शकता.
ते 108 वेळा झाल्यानंतर तुम्हाला शिवध्यान करायचंय. शिवध्यान हे 11 वेळा म्हणायचंय. शिवांची प्रार्थना जी आहे ती म्हणायची आहे. ती म्हणजेच कोणती? शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे महाराजांच्या नेहमी तोंडात राहायचं. तर ही जी प्रार्थना आहे ही 11 वेळा तुम्हाला म्हणायची आहे शिवनामावली झाल्यानंतर. त्यानंतर तुम्हाला सांगेल श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ही एक माळ जप घ्यायचा आहे. हे घेतल्यानंतर एवढी सेवा झाल्यानंतर आता जप घेत असताना महाराजांचा जप घेत असताना पाणी नाही पिंडीवर टाकलं तरी चालेल, फक्त आपण आणि हे वाहिलं अष्टोत्तर शत नामावलीला आपण पानं व्हायचे, म्हणजे कालभैरव अष्टक जे आहेत तोपर्यंत आपण पाणी तिथे म्हणजे वाहायचं आहे, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. तर आपण त्यांना पानं वाहायचे, पानं वाहिल्यानंतर बेलपान वाहिल्यानंतर फुलं पानं काय व्हायचे. त्यानंतर तुम्हाला सांगेल स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप घ्यायची, शिव प्रार्थना घ्यायची. त्यानंतर तुम्हाला सांगेल नित्यध्यानमध्ये, जसं मी मगाशी बोलली, नित्यध्यानमध्ये 26 ओळी आहे, तर त्यापैकी 20 ओळी पासून तर 26 ओळीपर्यंत नंतर तुम्हाला म्हणायचं आहे. या पद्धतीने रुद्राभिषेक तुमचा होईल. रुद्राभिषेक हा जलाने केला अतिउत्तम. जल आपण कशाही पद्धतीने कोणालाही आपण म्हणजे आपल्या घरातील व्यक्तींना, आता व्यसनाधीनता असेल तर व्यसनी माणसं जर संशय असतो, जर पिलच नाही पाणी, पाण्यामधून आपण देऊ शकतो, पाण्यामध्ये तेवढी पावर असते म्हणून पाणीच वापरा असं मी तुम्हाला सांगेल. तर या पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि ते पाणी तुम्ही त्यांना देऊ शकतात. ते जे पाणी असतं, हे जे पठण करतो आपण, त्यानंतर ते अमृता समान बनत असतं. त्याच्यात जी शक्ती असते, जे मंत्रस्तोत्र बोलत असतो त्याच्यात ती एक शक्ती, एक पावर निर्माण होत असते. त्या पाण्यामध्ये अमृता समान बनतं आणि ते जीवनदान देतं दुसऱ्याला. म्हणून तुम्हाला सांगेल, तर अशा गोष्टी असतील, ऐकत नाही, प्यायला ऐकत नाही तर तुम्ही भाजी बनवत असणार तर भाजीमध्ये ते पाणी टाका, फक्त नॉनव्हेज मध्ये टाकू नका असं सांगेल. व्हेज भाजी जी असेल त्याच्यात टाका, चपाती बनवत असेल चपाती मळून घ्यायला ते पाणी चालेल. जर पित नसतील, ऐकत नाही तुमच्या घरातले, तर अशा पद्धतीने करा. मात्र सेवा करत असताना परत मी तुम्हाला सांगेल, दिवा हा तुपाचा लावला, तेलाचा लावला तर अतिउत्तम, पण तुपाचा लावला तर अतिउत्तम. ही सेवा तुम्ही करायची आहे. फक्त तुम्हाला 41 दिवस नियम जे असतात ते कोणते पाळायचे नाही, तर ती सेवा तुम्हाला एका जागी बसून, वेळ एकच ठेवायचा, बसायचा आसन जे असतं ते एकच ठेवा, एका जागी बसूनच करा. सासरी करू का इकडे करू का, त्यापेक्षा तुम्ही एकाच जागी कराल अशा पद्धतीने बघा आणि तिथेच करा असं सांगेल. 41 दिवस परान्न वर्ज्य करा, नॉनव्हेज बंद करा. मांसाहार हा बंद करायचा आहे 41 दिवस जो सेवा करणार आहे तो. आणि त्यानंतर सांगेल ब्रह्मचर्याचं नाही पालन केलं तरी चालेल का, त्याचं काही घेणं देणं नाही या सेवेसोबत. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायची. सुतक आलं, विटाळ आलं तेवढे दिवस सेवा स्किप करा, त्यापुढे तुम्ही कंटिन्यू करा ही सेवा तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला सांगेल मनापासून श्रद्धेने आणि नित्यनियमाने व्यवस्थित तुम्ही सेवा करा. कोणाला वाईट बोलायचं नाही. आपली सेवा आणि आपण कशासाठी करत आहोत. तुम्ही तिथे अभिषेकाला बसल्यानंतर तुम्हाला असं वाटायला की हे माझं तीर्थ तयार होत आहे, हे तीर्थ दिल्यानंतर माझ्या घरात असा असा बदल होणार आहे, हे तुम्ही मनाशी ठाम करायचं आणि ही सेवा करायची. नंतर तुम्हाला सांगितले तीर्थ जे असतं ते तुम्ही माठात टाकलं म्हणजे कसं, आपण ही काळजी घ्या, माठात जर तुम्ही टाकलं तर माठातलं पाणी जे उरलेलं आपण माठ धुतो तेव्हा फेकतो ते झाडांना टाका, किंवा बेसिंग म्हणजे असं टाकू नका की ते आपलं नाली किंवा कुठे जाईल असं, त्यामुळे ही काळजी घ्या. किंवा बाटलीत भरून ठेवा आणि सगळ्यांना द्या. भाजी चपाती बनवाल तेव्हा यूज करू शकतात. अजून तुम्हाला सांगितले तीर्थ जे असतं ते तुम्ही घरात शिंपडू शकता थोडं थोडं, आणि महादेवांचा मंत्र म्हणायचा आहे ओम नमः शिवाय, आणि थोडं थोडं आपल्या घरात देखील शिंपडू शकतात, म्हणजे आपल्या घरातील दोष हे बाहेर जात असतात. या पद्धतीने तुम्हाला ही रुद्राभिषेकाची सेवा करायची आहे. मंत्र स्तोत्र एवढे का ताई? तर हो, परफेक्ट एवढेच मंत्रस्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहेत, त्यामध्ये एक कमी नाही का एक जास्त नाही. नित्य ध्यान तुम्हाला समजलं नसेल तर व्यवस्थित बघा व्हिडिओ आणि जाणून घ्या. तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा. उपवास वगैरे काही नियम नसतो, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला रुद्राभिषेकाची सेवा करायची. खूप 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 प्रभावशाली अशी सेवा आहे, म्हणून तुम्ही ही सेवा नक्कीच तुम्हाला करायची असेल तर करू शकतात. चला मग सांगितलेली सेवा जी ती महादेवांच्या आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.